तरी आपण दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आऊत धरलेलं आहे. तर हे आऊत ही वर्षातून एकदा पूर्वी नांगरट चालायची. आता अलीकडे ट्रॅक्टरमुळे कोण काय करत नाही, पण आम्ही दरवर्षी करतो. तर आता हे बघा, हे बैल हाणण्यापासनं ते मागचं आऊत धरण्यापर्यंत हे पलटी मारायचं सगळं लक्षात ठेवायला लागते. तर अशी एक नंबर पद्धतीने ही अशी नांगरट होती. आता हे धरायचा पण लय मोठा कस आहे, परत बैल हाणायचा बी. आता माणसं आधुनिक पद्धत झाल्यामुळं कोण हे असलं कष्टाचं काम करायला मागत नाही. पण तरी बी आता आम्हाला कसं आहे, पूर्वी पार बैलांचा नाद असल्या कारणानं आमच्यात पहिल्यापासून हे आवते दरवर्षी झुपत्यातच. आम्ही ह्याही वर्षी झुपलेलं आहे. ह्या वर्षी चार बैलाचं हे आवते, कधी दोन बैलावर झुपतो. आता बैल रगेल असले की दोन बैलावर झुपत्यात रोज. आता ही बैल चालू आहेत, त्यामुळं ह्याचा चार बैल घातलेली आहेत आवताला. ही अप्रतिमरित्या असं पलटी पडतंय वावर. आणि ट्रॅक्टरपेक्षाही चांगली म्हणलं तरी मेहनत होती. बैलाच्या मेहनतीनं कसं आहे, गाव वावराला ही गावलाय राहते. ट्रॅक्टरनं रान निबार होतं, तसं बैलाव हे कधीच रान निबार होत नाही. आणि एक नंबर अशी ही नांगरट होती. पण ह्याला कष्ट बी भरपूर आहेत आणि अलीकडे कष्ट कराय कोण मागत नाही, कारण ह्याला माणूसबळ बी लय लागतंय. आता हल्ली माणसाकडे वेळ पण नाही, जे ते म्हणतंय आधुनिक आपलं ट्रॅक्टरवाल्याला पैसे दिले की होतंय. पण तसं बघायला गेलं तर शेतकऱ्याच्या अंगातनं हा घाम निघालाच पाहिजे. कसं हे शरीरातून घाम गेला की माणूस हा निरोगी राहतो. आणि बैलाचं काम म्हणलं तर हे सगळं कष्टाचं काम आहे, त्यामुळं ना आता कोण कष्ट बी करायला मागत नाही. पण ते वावर मेहनत म्हणलं तर सगळी बैलावच चांगली, कारण आधुनिकरित्या कितीही प्रकारची यंत्रणा जरी आणली तरी बैलासारखी मेहनत काय होत नाही. आता बैल बी नाहीत चांगली कोणाकडं, वाय चालत्यात. तसं माणसं बैल आता ससा कोण पाळायला बी मागाना झाले शक्यतो, आणि कोण कष्ट बी करायला नको म्हणतंय. पण तुम्ही बघू शकता चांगल्या पद्धतीने ही अशी नांगरट होते बैलाव ही, पण त्याला कष्ट भरपूर घ्यावं लागतात. आणि माणसाच्या अंगातून समजा दिवसातून एकदा जरी घाम जरी गेला तरी माणूस हा चांगला राहतो, निरोगी राहतो. आणि हे आता हे कोणालाही ससा धरायला जमत नाही, बैल बी हाणायला जमत नाही. त्याला नाद पाहिजे, घरात कोणतरी वयस्कर माणूस पाहिजे जे आपल्याला शिकवल. कारण आता शक्यतो पोरांना आऊत काय हे बी माहित नाही, तर हे प्रकार बुडतच आलेला आहे आवताचा.
क्वचितच एखाद्या घरात तुम्हाला हे आवत बघायला भेटेल, ते बी कोण झुपतंय कोण झुपत नाही. ह्याला मेहनत भरपूर आहे. ते वळून आलं की ओढून घ्यावं लागतं, ते जोडायचं, असं बऱ्याचशाच गोष्टी आहेत. तर तुम्ही बघा बैलांचाही यो भरपूर कस होतोय आणि बैलांच्या सोबत बैल हाणणारा बी, ए बाया उतर, बैल हाणणारा म्हणा, परत हे आऊत धरणारा. आता हे आऊत धरायचं बी सुखाचं काम नाही. हे बघा, हे असा आकडा काढावा लागतो, हे असं पलटी करायचं, ते ओढून घ्यायचं. आता हे जवळजवळ बघायला गेलं तर एक शंभर किलोचं तरी आऊत आहे, त्यामुळे ह्याला बरंचसंच कष्ट लागतात. ला माणसं बी आता शेतकरी पाहिल्यासारखा राहिला नाही, पण जी आहेत काय काय क्वचित माणसं आहेत. बरं शरीर यष्टी बी लय महत्वाची आहे, नुसतंच पैशाच्या मागं पळून चालत नाही. आता तुम्ही बघायला गेलं तर कंपनीत काय माणसं सगळी एसीत बसून त्यांना काय सारखा आजार जडतात, काय होत्यात. आता ही जुन्या काळात असली कष्ट करणारी माणसं बघा, त्यांना कोणाला अजून बीपी नाही, कोणाला शुगर नाही, काय नाही काय नाही, अजून पाहिजे ते मनासारखं खात्यात, हिंडून फिरून राहतात. आता ते तसंच एखादा जॉबवाला जर आपण बघितला तर त्या माणसाला एक तीस वय झालं की त्याला बीपी चालू होतोय, शुगर हे, परत बऱ्याच प्रकारचं त्याला आजार उद्भवतात. त्यासाठी ही कष्ट थोडंफार तरी केलंच पाहिजे. समजा उन्हाळ्यात तरी एरेवारी नाही, पण उन्हाळ्यात तरी बाबा हे असं आपल्या वावरात येऊन थोडीशी माणसाने मेहनत घेतली पाहिजे. तर कोणाकडे बैल आहेत, कोणाकडे नाहीत, पण तुम्ही दुसरं कोणतंही काम करू शकता वावरात. ए, असं माणूसबळ पाहिजे, बैल बी तशी पाहिजेत. सोन्या सोन्या स्माइल स्माइल.
आकाश जरा बाहेर चाल रे जरा.
सोन्या जरा अंतर ठेव की, एवढं काय प्रेम आहे? मस्त कासर लांब आहे.